काळजी केली म्हणून एवढे आले. रात्री पाणी भरायचं माहिले म्हणून काय कांदे गोडवानी काळजी नाही, पाणी भरले म्हणूनच आले ते.
लय कांदे भर, लय पाणी भरत होते कांद्याला. येऊ घे, उठ, येऊ घे, उठ.
रातभर
माझ्या लेकराला ढुसण्या देऊ देऊ लेकराला उठायचं पाहुणं आणि इथे येऊन बांधाच्या कडेला पळायला आळा करून.
पाणी भरलं गोल ओतले औषध म्हणून आले म्हणे काळजी नाही, काही बोलायचं.
ते पलीकडे कांदे. पाणी कधी भरलाय? किती काळजी आहे ते कळत आहे ना. नुसता एवढाला कांदा पाऊस सांगितलाय टीव्हीला, मग घाई घाई घ्यावा कांदे काढून तिकडे हिंडत बसलेत. इथं दिलाय दुसऱ्या माणसाला उन्हा तानामध्ये झुपून, जसं काय आम्हाला देणार आहे गठुडभर पैसे.
खाताना पण गटलं तर काय करायचं? गटलं कोण नेतंय संग? तुम्ही आज चालेल तर गटलं संग थोडं नेणार आहे. मग अहो जायची नाही तुमच्या घरी म्हणते, तुम्हाला कोण गटलं द्याल खाताना?
म्हणजे आमची जायची वाट पा, नाहीतर उन्हात आण. तुम्ही काय जायच्या टायमाला गठुडं नेताल का?
अहो घरी जायचं आम्हाला म्हणलं घरी.
म्हणजे आमची वर जायची वाट पा.
तुझ्या दालावरची कळी मला लावी येड मला.
अयो गोळ आणा ना.
कायला गोळ लागतोय त्याला?
अहो आता मग हे झाडायचं नको का? नुसतं शेण वाढलं झालं का?
अगं हाताचाच गोळ हा.
अहो हातात घुसन काही.
कायला गोळ लागतोय ग?
बाय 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 बाय, अहो सगळे धूळ उठवली का तुम्ही सारे अंगावर?
हा
बाय
ये झालं
बाय बाय बाय, तुम्ही तर हाताने झाडलं.
मग म्हणे काम ना आता तुला काम करणाराला गोळच कोणचाही असू
हा कोणचं असो काय गरज बरोबर एवढं पटकन तो करा ना, तो करा ना. मग खरंच बाया तुम्ही खरंच लय चपळ आहे हो. Bye bye bye, मला आज कळालं खरं एवढ्या वर्षातून.
चपळ म्हणजे होय. अरे ते कोण माणूस आहे, ते काय चालू आहे
कोण आलाय काय ना बाई, साड्यावाला दिसतोय काय नु.
काय माहिती भाऊ. आणि साड्यावाला इकडं काय आला?
अगं बाया बाया काय उन्हा तानाचा आला बाय.
अरे कुत्र पा, कुत्र कुत्र.
कुत्र साड्यावाला दिसतोय हो, उन्हा तानाचा आला हो बिचारा. एक दोन साड्या घ्यावाच लागत्यात उन्हा तान.
हा आता एक दोन साड्या मला इथं फाशीला लटकी का त्या साड्याला पैसा आहे का काय नाही. अहो
राम राम.
अय, माऊली भाऊ,
काय भानगडी?
अहो माऊली, अहो काय
काय
आम्हाला वाटलं
माऊली
मग
साड्यावालाच आला जणू एवढ्या उन्हा
हे
आता तेवढंच राहिलं का
तानाचा.
काय आता हे केलं?
आता साड्यावाला? अहो काय आहे?
बाया आम्ही तर खुश.
अहो आम्ही गणगणित म्हणलं कोण साड्यावाला बाबा, तुम्ही माऊली हे काय सुरू केलं
अहो अजून वय एवढं नाही झालं दिसायला, अजून चांगलं असेल तुम्हाला.
आहे? पण हे गणगण डोक्यामध्ये चिन चिन.
मला तर लय स्पष्ट दिसतंय भाऊ, तुम्हाला एवढ्या लवकर कमी झालं दिसायला.
अहो
अहो दिसायला दिसत पण एवढं
उन्हाच्या भरात कुठं दिसू राहिलं आणि ते गठुड आता तुम्ही असे येतात म्हणून आम्हाला काय माहिती काय ते गठुड आणलंय पाठीवर.
हा हा आ? काय गावरान हरभरे आहेत.
अगं बाय गावरान आलं का?
हा एक तर आता भेटत नाहीत गावरान, भेटत नाही, जोडीदारांनी दिलेत.
हा गावरान भेटत नाही.
हा का
आता काय करावं आता?
हा कोणी देत नाही मूठभर, कोणी कोणी घेऊ देत नाही.
बाय. माऊली भाऊ.
एकदा मी मूठभर उपटायला गेलतो, म्हणलं खायची वस्तू कोण खायला काय म्हणे.
हा.
बाबा धावला ना.
नाही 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 बाबू खायचं
बाया ह्यो कोणत्या जोडीदार?
तुम्हाला खाया करताना लावले का म्हणे आम्ही? हा, त्याला औषध फवारण्या, मटेरियल, पाणी, लेबर पैसे, हा, आम्हाला काही पदरात पडू देता का नाही?
मग काय
अहो काय काय उरकून घेतलं त्यांनी.
माऊली भाऊ तुम्ही म्हणायचं ना मग खायसाठी नाही, मग का फेकून द्यायसाठी लावलाय का?
म्हणलो ना मी, ते म्हणे मग तुला खायसाठी केला का?
मग मग माणूस
खाऊ म्हणे आम्ही वर्षभर तो वडे बडे करून, ते बेसन पीठ तयार करून त्याची शेव काढू, त्याचे आम्ही भजे
अरे बरं गंमत. भजे करू.
काही माणुसकी आहे का नाही?
तळू.
पण खरंच माऊली भाऊला माणुसकी आहे.
हा हा
ते सगळ्यांना खाऊ घालते आणि तवा खाते.
हा,
ते घासातून घास.
माणुसकीच्या बाबतीत एक नंबर, घासातून घास देणार.
घासातून घास देतो मी. हा
तेच ना, आता तुम्ही म्हणले ना इथं हुळा करा आपण सगळे खाऊ, तर ते नाही मानणार नाही.
हा
ते
नाही म्हणू शकत नाही ते.
हा हा
त्यांचं मन लय मोठं आहे.
खरं आहे का खोटं आहे माऊली? जाऊ द्या,
लोक लोक असते
हा,
तुम्ही म्हणता न?
तसे, ते माणूस नाही का तशी बडबड केली.
नाही नाही, आपल्यासारखं माणूसच कोण नाही. हा, आपल्या मन मोठं लागत माणसाचं.
हा, जाऊ द्या मग.
हा, मन श्रीमंत, पैसा पाणी काही संग येत नाही.
पाहिलं का? पाहिलं का?
हा मग
ते तर आहेच म्हणायला.
घे इकडे आणा ना गबाळ आणा.
अख्खा अख्खा भाजीता का?
गबाळा करा.
सगळे खाऊ मिळून मिसळून आपण पहिल्यापासून.
थांब आता गबाळा आणि तुम्ही.
हा, मन लय मोठं आहे, थोडं कमी घ्या ना. मग इकडं असं साईडला काढून भाजा ना, काही काही घरी नेतो ना.
माऊली किती घेते पेटा?
माझं मन लय मोठं आहे, थोडं कमी घ्या ना.
हा एवढा एवढा त्याचा काय इकडं तिकडं.
हा, खाया करता द्यायचे भाऊ, काही नाही येत संग येत आपलं
काय आहे? हा मग काय आहे पण?
काठी आणा, एक काठी आणा,
माणूस की संग येते.
हा
काठी आणा,
माणूस नाव घेत
आणा पटकन
हा
तेवढंच आहे की नाही. माऊलीने हरभरा चारला.
मग
हा तुम्हाला आवडत ना?
जाळतान बर का ताई, जाळतान.
आणा.
अहो काय बा, हरभरा जाळला का काय?
नाही नाही नाही.
नीट नीट हे करा ना, पांगवा ना. अहो घ्या ना इकडं.
अहो माऊली भाऊ, या असं सांगावं लागत. दुसरं लाकूड आणा, दुसरं लाकूड आणा, दुसरं लाकूड आणा.
हा पांगवा पांगवा पांगवा.
नाही बाई, तुम्हाला मस्त वर्ष झालं इथं येऊन आहे ना?
मग काय दावा काय मी
जायचं नाही म्हणते मी, वर्ष झालं तुम्हाला जायचं नाही.
वर्ष झालं मग काय मग मी काय म्हणते, मला यायच्या आधी सारं रान घातलेलं होतं, मी आले तेव्हापासून निर्मळ झालंय सारं.
हा, या सगळं निर्मळ का?
अहो मग या कांद्याला गारवा राहावं म्हणून ठेवावं लागत आहे, नाही तर हे बी जांभळायचं होतं.
बर, तेच म्हणलं आता जावं का, वर्ष झालं आता जावं का, कामाच टाइम आलं जावं का?
माझ्यापेक्षा आहे ना माझ्या बायकोला लेकराला आहे ना एवढा लय आवडतोय हरभऱ्याचा.
मग हा
त्यांचं लय तिथं चाललं होतं.
काय माऊली भाऊ तुम्ही घेऊ घेऊ पळता, ते घरी तळून मळून खाते, तुम्हाला ठुत्यात का?
हा हा, रोज गोड तेल सांगते मी, गोड तेलच नेत नाही, कडून तळीन. हो मला तेच वाटायचं पहिलं, मी गेल्यावर तळून खाते तळून खाते, पण गोड तेल रोज सांगते मी आणतच नाही. कधीच्या मध्ये पावशेरभर घेऊन येतोय आणि बळच काही आरोप लावायचा काही म्हणायचं. हो त्याच्यात काय अर्थ आहे? बिचारी मै बायको चांगली भाऊ, मी आहे ना काहीतरी टोकर बिकर आणतो हो घरी न्यायला.
ते आहे मग.
अरे घ्या गापा गापा खाऊन.
लेकरा बायकोला कोण द्यायचंय आपल्याशिवाय? हो, लेकरा बायको घरी उपाशी
ते आहे भाऊ.
आहे का नाही?
माऊली भाऊ गरम असन, चटका
हा नाही खरं.
आ
भाजन, चटका भाजन
अहो ते लय गरम
या बा,
तुम्हाला.
आहे.
अहो
लेकरा बायका करता बसला तर बसला थोडाफार चटका
हा नाही खरंय.
माऊली भाऊ गरम आहे.
आहे का नाही? काय अहो,
अहो माऊली भाऊ ते गरम
अहो ते गरम आहे.
काय नाही होत हो.
आहे.
अहो आपल्या हाता किती नाही बरे, आपण इटा भरायला जायचो, पोतडे जळायचे हाताचे, तरी आम्ही हापकत नव्हतो.
अहो तिकडे ते आहे. आता ते ते खरं आहे,
अहो माऊली भाऊ गरम आहे.
आहा.
पोते पेटायचे ते बरोबर आहे, पण आता
हा, आपण इटा कशा भरायचो, गरम भट्टी
हा
लय आवडत होय त्यांना.
अहो आता ते पातीला भरलं ना माऊली भाऊ.
अहो भरू द्या ना, हे भरपूर आहे खाली. अहो
आता काय राहिलं बाई खाली?
त्यांना लय आवडतोय. आणि आता घरी जाऊन मी जेव्हा धेने तेव्हा उलच आपलं वंजूळ भर काढलं खाल्लं आहे की नाही?
हा एवढा एवढा काढायचा.
जा घेऊन, जा घेऊन आता, जा घेऊन,
जा घेऊन. हा हा घेऊन जाऊ ना, काय घाय आहे का?
जा घेऊन.
हे भरून ठेवलं फक्त साईडला. आता तुमच्या संग जर शिक थोडाफार खाऊ ना, मिळून मिसळून म्हणता ना तुम्ही, मिळून मिसळून.
हा
आणि मग तुम्ही म्हणता पा माऊली आले आणि लगेच घेऊन गेले उलसक तिलसक.
संग काय येतो माऊली? खरंय खोटं?
ताई ऐका ना, मला एक एक आठवलंय. काय? आमच्या घरी आहे का, तुम्हाला खाताने पाहून आठवलं बरं का. आमच्या घरी मागच्या वर्षी का वानर आलं बरं का, वानर. आणि त्याला आहे का आमच्या घरात काही नव्हतं खायला. म्हणलं काय द्यावा काय द्यावा, मुका प्राणी आलाय हो, भाकर नाही तुकडा नाही घरात.
हा
मग मी काय केलं, शेंगदाणे सापडले मला उलचक.
बर.
शेंगदाणे जे असे शेंगदाणे वतले त्याच्या पुढे नेऊन उलचक मुठ भर बर का, ते आहे का हे बा असं खायचं.
हा
मला काय एवढं आवडत नाही ते खात होते.
मला नाही नाही, तुम्ही तसंच खात होते एकदम तसंच सेम टू सेम. मला ते आठवलंय, राग नका येऊ देऊ. हो हो हो, तुम्हाला सांगायचंच राहिलं.
हो काय हो माऊली?
काय
उठा, तुमचं लगेच भविष्य पाहून सांगून टाकतो लगेच.
लगेच?
हा,
बर
भविष्य
मला एक शिक्का, मला एका शिक्का सापडला, एक शिक्का.
भविष्य
ज्योतिषी झाले का काय?
ताई तसं काहीच नाही, ज्योतिषी बितिषी तुम्हाला खोटं वाटत असेल.
मग
हे बघा, हा शिक्का आहे. मागच्या जन्मात तुम्ही कोण होते, काय करीत होते, सगळं लगेच 2 मिनिटं तुम्हाला सगळं
हा
माऊली भाऊ त्यांच्या आधी
आठवण. हा धरा धरा, तुमच्या डोक्यात ठेवू आधी.
पाहू बरं मी मग सकाळी
आंघोळ केलेली ना? हा, कारण माझा शिक्का आलाय हे भाऊ.
हा
पहाटाच आंघोळ करते मी.
हा देवानीच दिलाय मला, देवाने दिलाय.
हा
हा
फोटो द्यावाच आहे ना.
डोळे झाकावं लागत, मला वाटलं उघडे ठेवायचे.
डोळे झाका ना मग. नाही नाही, पाहते चेहरा जस काही इटा थापू राहिल्यात मागच्या जन्मात.
हा ना.
हांडा पडत.
हा?
हा?
आठवलं आठवलं आठवलं, हांडा पडन आठवलं.
हांडा पडन.
पाणी वाहत होत्या, <laughs> कळालं का नाही?
<laughs> आपल्याला वाटलं भटकीवर.
काय आठवलं आता? खरं खरं सांगायचं.
खरं खरं सांगायचं.
अहो, मी मागच्या जन्मात राणी होते, राणी.
आणि पाणी कस काय आलं मधी हांडा पडन?
ते पाणी, ते कोणतरी हांडा घेऊन चाललं, ते पडायला लागलं म्हणून मी म्हणलं हांडा पडन, हांडा पडन.
असं का?
हा.
राणी होत्या?
हा मग.
आपण ताई, मला एक सांगा, तोंड असं वाकडे तिकडे कसं काय होत होतं तुमचं?
हा?
असं फार रडकुंडी आली आणि असं रडायला लागले म्हणे.
ते प्रजाला पाहून, प्रजाला पाहून. दुष्काळ होता ना तवा, दुष्काळ आताच्या सारखा, आणि ते लोक पाणी वाहते ते मला पावायला नसन.
हा. हा. मयाळू होत्या.
मयाळू मयाळू.
आता का म्हणून नाही काही नाही.
<laughs> हा.
जरा आता पाहुण्या जर पाहून.
मी आता मयाळूच आहे ना माऊली भाऊ.
नाही ना वाटत, वाटत नाही. हा. चला पाया पडा आणि माऊली की जय म्हणा.
अहो ती कुठं काय माऊली की जय नाही म्हणली आणि पाया नाही पडली तरी तिला आठवलं.
हा हा. नाही.
आणि तुम्ही म्हणता माऊली की जय म्हणा आणि पाया पडा.
बाबा बाबा, माणसाचं काही नाही. दर्शन घ्या, माऊली की जय म्हणा.
अहो बोल माऊली की जय.
हा, अन पडा पाया.
अहो आता ते पाया पडायचं काय आलं त्याच्यात?
बरं जाऊ द्या, माफ केलं तुम्हाला, जाऊ द्या.
हा
चला आठवा, मी मारतो मंत्र माझ्याकडून आता.
बर, काय म्हणले?
छो. <laughs>
नाही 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 नाही, तुम्ही छो म्हणले काहीतरी. अहो हाडबीड काय म्हणू नका, हाड खोड. हा नाही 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 नाही.
नाही हो पाहुणे हो, असं कसं काय होईल?
बर.
आठवा. नागोबा डुलाया लागला.
हा नाग, होय, नाग असते ना हे?
नाग. अ,
अहो काय माऊली भाऊ तुमचा ठोकळा आमचे बरं आहे का आता?
माझा शिक्का पाडला माझ्या मंत्राचा.
अहो
काय होते हो?
मागच्या जन्माचा आठवणारा शिक्का आहे.
काय होते हो तुम्ही खरंच?
दर्शन घ्या, माफी मागा, माफी मागा. आणि बोला, कोण होते तुम्ही?
कोण होते सांगा ना, कोण होते हो?
जर्शी गोर होतो.
हा?
हा
अहो काय आता काय? अहो ते
लाजायचं काय त्याच्यात, हिरवायचं काय त्याच्यात तरी. अरे बाप, काय नाही होत, जाऊ दे मरू द्या. आता तर आहे ना मानव जन्म.
आहे म्हणा.
म्हणून चांगलं वागावा, भेटलाय मानवाचा जन्म तर, नाही तर हा नाही तर बायकोला नुसतं हिसक पिसक हिसक पिसक.
हा, नाही तर पुढच्या जन्मात पण. हा, ताईला पाहिलं ना, ताई कशा राजकुमारी.
हा
मागच्या जन्मात राजकुमारी.
हा
जाऊ का?
या आता माऊली. काय झालं
भया कशी ना काय पुडी पाचावली पण वळखलं काय काय ना माऊली भाऊनी. लयच खादा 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 हसत होते.
आईला मावलंय बी.
त्यांनी ओळखलं तर जाऊ ओळखू, पण यांना नाही कळायला पाहिजे. यांना राजकुमारीच सांगा ते, म्हणजे मग जरा वजन पडन या जन्मात. <laughs> जर्शी गोर होते तुम्ही.
तू काय राजकुमारी नसन गाड्यानो, तुझ्या तोंडावर इटा थापल्यावर तर तोंड असं मी पाहत होतो ना.
कशाच तुम्ही जर्शी गोर होते म्हणजे.
अगं तुला मग आता-
या टँग्या टँग्यानी ना, या डँग्या डँग्यानी लोकांचं जीवनच बरबाद करून टाकले. आपण आहे ना याचा किस्साच खतम करून टाकू. चल चल, हा, चल. आपण त्याला मारायचं. हा.
ए बस बस, टेंगे टेंगेचा किस्सा खतम केला वाटतं आपण. चला.
ए, खरंच आहे, चला जाऊ द्या आता, जाऊ द्या, पडला तो.
चला.
किस्साच खतम करून टाकला एका बारका. लय येड्यावानी करत होता आपल्याला, ऐका नाही? तो पाहता नुसता डेंगे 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 डेंगे. बरं झालं.
टेंगे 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 टेंगे
टेंग्या, तू सगळ्या लोकांचं जीवन बरबाद करून टाकलं, आता आम्ही तुला सोडणार नाही. सोडायचं. डेंगे डेंगेचा किस्सा खतम.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
राबाव लागत आहे रानामध्ये, मी आले तशी कष्ट करीते म्हणून एवढी.
आम्ही कष्टाळू शेतकरी, काही आई आमची पंढरी, हरी हरी.
पाहुणे पातीलात काय कालवून आणलं काय कोणाच्या घरून?
तुमच्या आवडतीच हरभऱ्याचा हुळा.
ते आ बाबा.
हे कधी भेटला होता का तुम्हाला खायला?
नाही नाही, आम्हाला आले आयुष्यात कधी भेटलाच नाही उळा.
कुठंच नाही भेटत, अमेरिकेचा नाही, मुंबईला नाही, दिल्लीला नाही. पाहुणे का पाहुणे?
हा.
ते बधीच घेतलं हिसकून. ह्याच हुळा नव्हता.
मग?
अहो, हरभऱ्याचा गंध होता एवढा मोठा. त्यांनी डायरेक्ट ते म्हणे इथं हुळा करा म्हणे. हा, माऊलीचं म्हणलंय मोकळं, लय मोकळं म्हणून, आणि मला दिलं हरभरा झाडावर चढून.
हा, तुम्ही झाडावर चढले का?
नाही, माझी म्हणा ती ना.
हा हा.
आणि मी कस काय हरभरा झाडावर चढन? मला माऊली म्हणते, मला त्यांचा चॅप्टर पाना कळायला म्हणले खायसाठी पिसळ्यावरीच यांनी हुळा केलेला आहे.
मग?
मी डायरेक्ट का त्याला हुळा बिळा करू दिला आणि हे बा गपकन पातीलाच भरून घेतलं.
अरे देवा.
आता येऊस तर कमी केलं मी खाऊन खाऊन बरं का. मग तुम्ही खाली ठेवा. सासूबाई उभा राहा एक मिनिट.
अग बाई, अहो पाहुण्या उठत का? उठता येतंय का?
तुम्हाला मागच्या जन्मात काय होते तुम्ही आठवायचं आहे का?
हा.
मागच्या जन्मात कोण होता तुम्ही?
कोण होता?
आठवायचंय का?
हा.
हे बाई, हे शिक्का आहे, ह्यो मला भेटलेला आहे, देवाने दिला वरदान आहे.
हा.
मला ते कळत आहे. आता मी ज्याच्या डोक्यावर ठेवीन त्याला मागचा जन्म आठवण. घाबरू नका, दगड नाही.
डोळे दाखवू का पाहुणे हो?
डोळे झाका. हा?
काय झालं?
हा?
काय झालं?
काय झालं आई?
काय झालं?
पाहुणे हो, माझा जन्म मागचा
हा, त्याला चालल्या होत्या काय नांदायला?
अहो ना, अंदाला नाही पाहुणे हो.
मग असं काय रडू राहिल्या?
माझा जन्म बॉयलर कोंबडीचा होता.
बॉयलर कोंबडी? <laughs> अरे बापरे, बॉयलर कोंबडी कापलं काय मग तुम्हाला?
कापलं होतं काय रडू राहिलं?
हा ना पाहुणे हो, जरा जरा कापलं असं तरपड तरपड झाला माझ्या जीवाचा.
अरे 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 अरे, तरपड तरपड.
काय हाल झाले.
या असं राहतं बघ. आपण आता त्याला तरा तरा कापून खातोय, किती भारी वाटतंय प्रवीण मध्ये तळून लेग पीस करून, पण त्यांच्या जीवाचा कसा तडफडा होतोय.
हा ना बाई.
हा, कसा झाला तडफडा? आता हे कोणी आपण पाहू. हा, कोण होतो मागच्या जन्मात?
हा हा
खरं खरं सांगायचा.
हा
चल हो जा.
हा
चल.
हा आई, मी मागच्या जन्मात काय सांगा, मी म्हैस म्हैस नाही.
हा? <laughs> अरे आई कोंबडी लेक म्हैस.
अहो म्हैस नाही.
काय पाहुणे हो?
<laughs> अरे बाप रे बाप.
अहो ऐकून तर घ्या.
अहो पाहुणे ऐकू दे, म्हैस कुठं म्हणली ती?
हा बाया ऐकून घ्या ना.
अहो म्हणली ना आता, ऐकायला कमी आहे का?
एवढा काय आहे?
म्हैस म्हणली ना.
आय म्हैस नाही, मी सांगित होते, ऐकून घ्याय ना.
काय काय सांगती?
मी सांगते म्हणले, मी म्हैस नाही, मी सांगते म्हणली.
हा मी मागच्या जन्मात आहे ना कलेक्टर होते.
हा का?
हा पाहायचा.
हा,
हा असं लाल दिवाची गाडीमध्ये हिंडत होते.
कायची काय लाल दिवाची कलेक्टर.
हा होते जरा लय पैशावाली होते मी, असं मोठा भारी बंगला, तुम्ही तिथं कामाला होते.
हा
हा
हा हा स्वप्नामध्ये.
पा, तुम्ही सुद्धा दिसले पाहुणे हो. म्हणजे तुमचं पहिल्या जन्मी पासून नातं आहे तुमचं. पा मग तुम्ही कामाला होते, ती कलेक्टर होती.
हा
ए हे कायची कलेक्टर फिलेक्टर रे?
अहो होते.
अरे म्हैस होती तू, म्हैस. तो हा शब्द गेला आधी.
म्हैस नाही.
हा सुरुवातीला जो शब्द जातो ना डोक्यातून शिक्का काढल्या बरोबर, तोच शब्द खरा.
हा
तू म्हैस होती आणि कलेक्टरच्या गाडीला आडवी गेली असन म्हैस.
अहो नाही.
म्हैस.
अहो नाही नाही,
हा म्हैस.
हा
हा मग ती कलेक्टर होती, तिच्या गाडीला आडवी म्हैस घुसली म्हणून म्हणली ती.
हा आडवी गेली म्हैस गेली म्हणून म्हणलं मी म्हैस.
हा ना, मग कलेक्टरच्या गाडीला ही आडवी म्हैस घुसली म्हणून ती म्हैस म्हैस करू राहिली.
हा त्यांनी चांगलं म्हणलं त्यांना दाखवणार नाही आई.
हा तू दाखवणार नाही असं म्हणली का? तू आधी म्हैस म्हणलेली आहे, तू म्हैस होती, म्हैस वगार होती, वगार.
मग आडवी म्हैस गेली, मी म्हणले ना म्हैस आडवी चालली म्हणून.
तू इकडे हा म्हैस नाही आडवी चालली, तू म्हैस आडवी चालली कलेक्टरच्या गाडीला.
अहो बरं जाऊ द्या, काय एवढं बोलू राहिले.
तुमचा पा तुम्ही काय होते मागचे
तुमचा पाहू, तुम्ही म्हैस होत्या का काय होत्या?
हा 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 पाहू ना, पाहू ना. आणि मी काय असं तसं म्हैसन कोंबड्यान झोंबड्या नाही राहणार बाबा. हा मी चांगला माणूस आहे.
हा हो
जाऊ का? काय होती पहिल्या जन्मी तू?
अगं वगार होते, तुला कोंबडी म्हणल्यावर हसले मरणाचे सगळे सगळे.
देवा,
मग मी म्हणलं आईला हसले मला वगार म्हणल्यावर हे हसते. मग काही चाटा मारल्या त्यांना.
बरं झालं, बरं झालं.
राणी, राणी, ऐक ना राणी, अगं खाऊन घे. हे बघ, तू माझ्या समोर बसलीस, माझं पोट भरून गेलंय ग. तू खा, तू खा राणी.
पाहुणे हो, काय झालंय?
काय?
काय आहे?
<laughs> मी राजा होतो. राजा तो रानी से प्यार हो गया. कोंबडी, म्हैस, रेडा, म्हैस, वगार.
कलेक्टर होत्या.
<laughs> मी राजा, मी राजा. एक राणी होती, एक दरबार होता.
गाडी पुसायला, गाडी पुसायला.
काय
हा.
हा, तिच्या ह्याच्यात आठवलेलं आहे, गाडी पुसायला होते तुम्ही.
हा,
हे त्याच्यात काय आठवलं ना? काय गाडी पुसायला?
गाडी पुसायला होते.
म्हशीला गाडी राहते का? हा, म्हशीची गाडी कस काय पुशील?
म्हैस नाही, कलेक्टर होते मी.
गप बस, काही नको शकला आणू.
हा, तुम्ही राजा राहिले.
हा, राजा होतो राजा.
दिसलाय या टोकरीत.
हा
हा, मला चांगलं दिसलंय सगळं राजा.
हा
हा हा
काय झालं दाजी, काहून भांडू राहिले?
या, हे दाजी
हा, आता तू इकडे ये.
काय आलं?
तो पाहू थांब. हा, तू कस काय आला?
मी घरी गेलो आणि म्हणलं इकडं काय आडावाडा चालला पाहून यावं म्हणलं.
अरे बाबा, कस काय आला बा, कस काय आला म्हणलं?
आता तुम्हाला भेटायला आलो तुम्हाला म्हणलं काय.
हा, भेटायला आला ना. हा, गाडी बिडी आणली का पुन्हा मागं जायला?
हा म्हणलं हे कांदे बिंदे कसे?
गाडीवर आला ना?
नाही पैसे आले.
हा, मग नेऊन सोडीन मी, काय अडचण नाही. आता हे शिक्का.
हा, जायची पहिली वाट पहा तुम्ही.
अरे तू गप, त्याचे काम तिकडे पुन्हा काम गेलं नाही पाहिजे.
नाही काय नाही,
तो भारी उद्योगावर लागलाय, भारी नोकरी लागली त्याला, 10-5 हजारची ना.
महिनाभर सुट्टी आहे.
पुन्हा सुट्टी आहे.
हा,
सुट्टी कधी घेऊ भाऊ, सुट्टी घेऊ नये कधीच. या बाई वर टाइम काम करावा, पण कधी अशी सुट्टी घेऊ नये.
त्यांनी दिलेल्या आहे सुट्ट्यावरून.
अरे त्याच्या
वरून तिकडं.
हा,
दुसरीकडे पाहिजे, दुसरी कंपनी पाहिजे, तिसरी पाहिजे, पण सुट्टी नाही घेऊ.
सगळीकडे उन्हाळा सुट्टी आहे, आता काय करावा.
बरं हे कोण होता पाय मागच्या जन्मात?
हा बर जाऊ द्या.
हा, बरं जा.
हा, मी मागच्या जन्मी कावळा म्हणते ते बगळा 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 होतो.
कावळा बघा,
अहो बगळा.
हा,
नाही नाही, आधी बोलला कावळा, आता
अहो
नाही हो.
पण तू काळाच आहे, तू काळा कावळा होता.
बघा म्हणताय.
नाही हो, गोर आहे तुमच्यापेक्षा तर कितका गोर आहे.
अ पाहुणा, काय तुम्ही काय एवढा उजेड पडला का माझ्या लेकराला काळ्या म्हणून राहिले?
बाबा मी नाही म्हणलो, तो आधी कावळा म्हणला आणि त्याला लाज वाटली स्वतःची, तर तो आता बगळा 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 म्हणून राहिला. हा,
अहो मग ते पक्षाचं नाव आहे कावळा बगळा, मग त्याला बगळा म्हणताय ना तर.
हा
लवकर नाव नाही आठवलं.
कशी जिंदगी होती तुमची मागची पिढी, कशी होती?
चांगली होती.
बगळा, कोंबडी, वगार आणि मी राजा.
हाय वागर म्हणायचं ते राजा.